जय नरहरी, दंडवत प्रणाम, जय श्रीराम, जय शिवराय. विवाहयोग्य मुलामुलींचे पालकांचे व मुलामुलींचे वर वधू समूहात हार्दिक स्वागत आहे. आज प्रत्येक समाजात विवाहाची समस्या जटिल होत असून प्रत्येकाची मुलं मुली उच्च शिक्षित होत असून नोकरी व्यवसायानिमित्त बाहेर असतात व अशातच मोबाईलच्या युगात नातेवाईकांचे आप्तसंबंध दुरावले जात असून मुलं विवाहाची झाली की नात्यात कोणाला किती व त्यांचे मुलं मुली कुठे व काय करतात हे सुद्धा माहीत नसते. त्यामुळेच व्हॉट्सअपच्या माध्यमातून समाजातील समाजसेवक वर वधू समूहाची निर्मिती करून विवाहयोग्य मुलामुलींचे बायोडाटा त्यांच्या बायोडाटाच्या माध्यमातून मुलामुलींची माहिती देतात. ह्या माध्यमातून मुलामुलींचे माहितीच्या आधारे वधूवर शोधता येतात, तर प्रत्यक्ष मुलं मुली व त्यांचे पालकांना एका मंचावर आणून त्यांचे विचारांचे आदानप्रदान करून विवाह जोडणे शक्य व्हावे म्हणून वधूवर परिचय मेळाव्याचे सुद्धा आयोजन केले जाते. या वधूवर परिचय मेळाव्यात अनेक समाज बांधव आपल्या मुलांना प्रत्यक्ष सोबत आणून सहभागी होतात व ह्याच माध्यमातून अनेक विवाह सुद्धा जुळून येतात. हेच कार्य मागील 3 वर्षापासून नाशिक शहराचे सोनार समाजाचे समाजसेवक श्री गजूभाऊ घोडके यांनी नाशिक शहरात सुरू केले असून हा वधूवर सूचक मेळाव्याचा तिसरा वर्ष असून सुवर्णकार समिती नाशिकच्या वतीने सर्व शाखीय सुवर्णकार समाजाच्या वधूवर सूचक मेळावा दिनांक 26/5/2024 रोजी रविवारला सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत राजयोग मंगल कार्यालय, स्पेस इंटरनॅशनल स्कूल, के के वाघ कॉलेजजवळ, आडगाव नाका, नाशिक येथे आयोजित केला असून त्यात अनेक मुलामुलींच्या नावाची नोंदणी झाली आहे. नवीन नोंदण्या सुद्धा सुरू आहेत. या वधूवर सूचक मेळाव्यात संपूर्ण महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात राज्यातून मुले आणि मुली मोठ्या संख्येने यावर्षी उपस्थित राहणार असून ज्यांच्या मुलामुलांची विवाहाची नोंदणी झालेली नाही त्यांनी या मेळाव्यात आपल्या मुलामुलींची नोंदणी करण्याचे आवाहन सुवर्णकार समिती नाशिकच्या वतीने गजूभाऊ घोडके यांनी केले असून समाज बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचे आवाहन कृष्णाजी बागुल व मिलिंद कुमार सोनार तसेच सर्व आयोजक समितीद्वारे करण्यात आले आहे. संपूर्ण महाराष्ट्र व इतर राज्यात होणाऱ्या वर वधू परिचय मेळाव्याची माहिती व ऑनलाईन वधूवरांची माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आजच ह्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बाजूच्या बेल आयकनला सुद्धा प्रेस करा व सर्व वयोगटातील मुला मुलींची माहिती घर बसल्या प्राप्त करून घ्या. धन्यवाद. जय नरहरी.
जय श्रीकृष्ण. नमस्कार. मी पुष्पाताई सोनार, अखिल भारतीय स्वर्णकार समाज विकास एवं शोध संस्थान, दिल्लीस्थित ABSS VSS आणि लोकरक्षक सेनेची राष्ट्रीय महिला अध्यक्ष बोलत आहे. तारीख 26/5/2024ला सर्व शाखीय सुवर्णकार वधूवर परिचय मेळावा श्री गजूभाऊ घोडके सोबत आम्ही आयोजन करीत आहोत. आजपर्यंत आम्ही सर्व शाखीय वधूवर सूचक से सक्सेसफुल 2 मेळावे केले आणि आता आपल्या सहकाराने हा मेळावा सर्व शाखीय घेत आहोत. यावेळेस समाजाचे जे युवा धन आहे, तरुण पिढी आहे, त्यांनाही खास आव्हान आहे आणि करीत आहोत की आपले युवा पिढीचे समर्थन आम्हास लाभावे या आशयाने हा मेळावा संपूर्ण करावा अशी आमची इच्छा आहे. आपला सुवर्णकार समाज 18 पगड जातीत विखुरलेला आहे, जसे की वैष्णव, अहिर, लाड, देवेंद्र, माळवी, झाडी, पंचाळ, महामुनी, हजरे सोनी, परदेशी सोनार, शिलावंत सोनार, विश्वब्रह्म सोनार, गडवी सोनार, भटके सोनार, टकसाळे सोनार, कानडी सोनार, कडू दासीपुत्र सोनार अशा 18 पगड जातींना मुठमाती देऊन आपण एका सुवर्ण मंचावर आपल्या सुवर्णकाराच्या संस्कृतीत आणून आणि एकत्र करून 18 पगड जातीचा सर्व शाखीय वधूवर परिचय मेळावा घेऊन आपण समाजाला एक दाखला बसवून द्यायचा आहे की आपण सर्व सोनार एक आहोत. 18 पगड जाती तर आपला एक पहिल्यापासून विभाजन झालेलं आहे, पण आपण मुळात सर्व सोनार आहोत. तर आपण सर्वांनी एकजूट व्हावे. सोनार सर्व एकच आहेत. व्यवस्थेसाठी या जातींचा विभाजन केलेलं होतं, आता ते आपणास एकत्र करून आणि हा वधूवर सर्व शाखीय वधूवर संमेलन मेळावा स्थळ राजयोग मंगल कार्यालय, स्पेस इंटरनॅशनल स्कूल, के. के. वाघ कॉलेजजवळ, आडगाव नाका, नाका, नाशिक येथे आयोजित करण्यात येणार आहे. तर आपणा सर्वांचे सहकार्य लाभावे या अपेक्षेसह मी पुष्पाताई सोनार आपणास विनंती करीत आहे की आमच्या या संपूर्ण वधूवर सूचक सर्व शाखीय मेळावा गजूदादा घोडके आणि आम्ही जो आयोजन करीत आहोत त्याला आपला सर्वांचा साथ हवा ही विनंती. जय श्रीकृष्ण.